करा चालू करा मोरे. बारा तेराशे.
चला बोला. बाराशे तेराशे रुपये, तेराशे एक रुपया, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एक दोन, पंधराशे रुपये एक दोन.
पंधराशे
चला सोळाशे, पंधरा सव्वीस, पंधराशे तीस, पंधरा एकतीस, पंधरा चाळीस, एक्केचाळीस, पंधराशे एक्केचाळीस, पंधरा बेचाळीस रुपये तीन,
तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस
कारण ते मोरे तुम्ही बिट घेऊन टाका नाही
तेराशे चौदाशे रुपये, चौदाशे
एक
तर रिवर्स करायची लगेच.
एक रुपया, पंधराशे रुपये,
पंधराशे
एक
पंधराशे एक एक्कावन्न,
एकावन्न
बावन्न
पंधरा बावन्न, पंधराशे बावन्न रुपये, पंधराशे बावन्न रुपये एक दोन, पंधरा त्रेपन्न,
एक दोन साठ
साठ पंच्याहत्तर
पंधरा साठ, पंधरा एकसष्ट, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये
सोळाशे
एक
एक रुपया,
ग्यारा
पंचवीस
सोळा ग्यारा पंचवीस, सोळा
सव्वीस
पचास
सव्वीस पचास, सोळा एक्कावन्न, सोळाशे एक्कावन्न रुपये एक दोन, सोळाशे एक्कावन्न रुपये बावन्न, सोळा त्रेपन्न,
एकावन्न एक दोन त्रेपन्न
हॅलो
चोपन्न, पंचावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, सोळाशे एकोणसाठ रुपये उतरू रुपये,
पंचावन्न एकोणसाठ
एक
सोळाशे एक एक्कावन्न,
एकावन्न
पंचावन्न.
सोळा पंचावन्न, नव्याण्णव,
नव्याण्णव
बोला महेश अण्णा.
सोळाशे नव्याण्णव
हे म्हणून काही
एक, सतरा दोन,
पच्चीस
आला का तो ट्रॅक्टर यायला म्हणलं
सतरा पंचवीस, सतरा सव्वीस, सतरा पचास,
पचास
शिकवणारे नाही ना
सतरा एक्कावन्न, सतरा बावन्न,
बावन्न
दुसऱ्या
त्रेपन्न, सतरा साठ, एकसष्ट, सत्तर,
साठ सत्तर
शिकवणार
एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी,
ऐंशी
पाणी घेऊन
सतराशे एक्क्याऐंशी रुपये तीन केटी, सतराशे रुपये एक रुपया, सतरा एक्कावन्न, बावन्न, सतरा पंच्याहत्तर, शहात्तर, सतराशे शहात्तर रुपये, शहात्तर रुपये एक दोन, सतराशे शहात्तर रुपये तीन,
पुढं करा डायरेक्ट.
एकोणावीसशे रुपये, दोन हजार रुपये,
दो हजार
एक
दोन हजार एक, पंचवीस, दोन
पच्चीस
सव्वीस
हजार सव्वीस, पचास, दोन हजार पचास रुपये,
अठ्ठावन्न
अठरा एक्कावन्न, अठरा पंचावन्न, अठरा
पंचावन्न
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर, अठरा ऐंशी, अठरा
ऐंशी
नव्याण्णव
नव्याण्णव, एकोणावीसशे,
एकोणावीसशे
ग्यारा
ग्यारा, पंधरा,
पंधरा
सोळा
एकोणावीस सोळा, एकोणीसशे सोळा रुपये, सतरा पचास, एकोणीस
पचास
पंच्याहत्तर ऐंशी
पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, दोन हजार रुपये, एक
दो हजार रुपये
एक रुपये
रुपया, दोन हजार पंचवीस, दोन
पच्चीस
सव्वीस
हजार सव्वीस, दोन हजार सव्वीस रुपये, दोन हजार सव्वीस रुपये,
सव्वीस माझे सारखा आहे का?
सत्तावीस,
गाव गाव
अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, दोन हजार पस्तीस रुपये एक रुपये, सतरा एकवीस, सतरा पंचवीस, सतरा सव्वीस, सतरा तीस, सतरा एकतीस, पचास, सतरा
एकवीस सव्वीस एकतीस एक्कावन्न
साठ
एक्कावन्न, बावन्न, सतरा साठ, सतरा एकसष्ट,
एकसष्ट
सत्तर
सत्तर, सतरा एकाहत्तर, ऐंशी, सतरा एक्क्याऐंशी,
एकाहत्तर एक्क्याऐंशी
नव्याण्णव
नव्याण्णव,
अठराशे
एक
अठराशे रुपये एक रुपया, अठरा दोन, अठराशे दोन रुपये, सोळा तीन,
दोन.
पचास
सोळा पचास, सोळा एक्कावन्न, नव्याण्णव, सतराशे, सतराशे, सतराशे वीस रुपये एक दोन,
एकावन्न सतराशे
अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळ, सोळाशे पन्नास रुपये
सोळाशे पन्नास रुपये
पंच्याहत्तर, हे झालं होणार नाही फायनल.
सोळा एक्कावन्न पंच्याहत्तर सोळा ऐंशी एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी एक रुपया
पुरा पच्चीस चाळीस.
छब्बीस
सतरा सव्वीस चाळीस सतरा एक्केचाळ सतराशे एक्केचाळीस रुपये सतरा बेचाळ त्रेचाळ चौवेचाळ पंचेचाळ शेहेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ एकोणपन्नास सतरा पन्नास एक एकसष्ट सत्तर सत्तर सतरा बहात्तर सतरा त्र्याहत्तर एक्क्याऐंशी सतरा पंच्याऐंशी सतरा शहाऐंशी सतराशे शहाऐंशी रुपये
बेचाळीस चौवेचाळीस शेहेचाळीस पन्नास सत्तर बहात्तर पंच्याहत्तर नाही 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 नाही
सत्तर अठराशे सत्तर रुपये एकाहत्तर अठरा एक एकोणावीसशे अकरा रुपये बारा एकोणावीसशे पंचवीस एकोणीसशे सव्वीस एकोणीसशे चाळीस एक्केचाळीस एकोणीसशे एक्कावन्न बावन्न पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी
नव्याण्णव
नव्याण्णव अकरा वीस दोन हजार वीस रुपये तीन किती
वीस
कोणा काय बोल केलं का तू माझ्या तुझ्या करताना थांबायचं थांबायचं नाही.
कोण कोण थांबाय कुठे बिटा बगर बिटा
भेटू ना मग.
घ्या शॅम्पल घ्या, सोळा सोळ भेट द्या.
ए गोकुळ, इकडं खड्डे कर, इकडं इकडं खड्डे करून बघ.
चला बोला. सतराशे रुपये सतराशे रुपये
एक दो
येऊ द्या.
एक सतराशे एक
कर सतराशे एक्कावन्न पंचावन्न
सतरा एक्कावन्न सतरा पंचावन्न सतरा पंच्याहत्तर ऐंशी नव्याण्णव सतराशे नव्याण्णव रुपये
ऐंशी
पुरा दस वीस
एक रुपया अठरा दहा अकरा अठरा वीस एकवीस
अकरा
चला अठरा तेवीस अठरा चोवीस एकतीस बत्तीस बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस अठरा पंचेचाळीस अठराशे पंचेचाळीस रुपये तीन सोळाशे सोळा रुपये
चोवीस एकतीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस
सतराशे एक्कावन्न सतराशे एक्कावन्न
किती करू? सतरा एक्कावन्न
बावन्न चोपन्न
सतराशे त्रेपन्न चोपन्न सतरा चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न एकोणसाठ सतरा साठ सतरा एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट अडुसष्ट एकोणसत्तर बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर सतराशे पंच्याहत्तर रुपये तीन ओबीटी रुपये अठरा पचास अठरा एक्कावन्न अठरा बावन्न अठरा पंच्याहत्तर अठरा शहात्तर एकोणावीसशे रुपये एकोणीसशे एक एकोणीस दस एकोणीस ग्यारा बारा तेरा वीस एकवीस तीस एकतीस
पचास बावन्न पंच्याहत्तर शहात्तर पुरा एक दस ग्यारह बारा तेरह वीस एकवीस तीस एकतीस
कर एक्कावन्न कर एकाहत्तर
पस्तीस एक्कावन्न बावन्न एकाहत्तर
बहात्तर.
कर एक्क्याऐंशी
बहात्तर एक्क्याऐंशी एकोणावीसशे एक्क्याऐंशी रुपये एकोणावीसशे एक्क्याऐंशी रुपये
एक दोन
ए सोनू
तीन अठराशे पचास रुपये अठरा एक्कावन्न अठराशे एक्कावन्न बावन्न अठरा त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ अठराशे साठ रुपये एक दोन रुपये
छब्बीस
अठरा सव्वीस अठरा पचास अठराशे पन्नास एक्कावन्न अठरा बावन्न त्रेपन्न अठरा साठ अठरा एकसष्ट
पचास साठ सत्तर करा
अठरा सत्तर एकोणावीसशे अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा पंचवीस सव्वीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस पचास एक्कावन्न बावन्न रुपये त्रेपन्न चोपन्न साठ रुपये एकसष्ट एकोणावीसशे एकसष्ट रुपये एक दोन बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर एकोणीसशे एकोणसत्तर एकोणसत्तर रुपये चला बोला तेराशे रुपये आधी
साठ बीट द्या लेट नका करू आवडले झाली का दिली करा पक्के मग एक करा
तेराशे एक तेराशे वीस चौदाशे चौदा चौदा पचास चौदा एक्कावन्न
एका चौदा चौदा चल एक्कावन्न
बावन्न
चौदा बावन्न
तेरा छप्पन एकावन्न
पंधरा एक्कावन्न पंधरा साठ
साठ एकसष्ट
सत्तर ऐंशी
एकसष्ट सत्तर पंधरा ऐंशी
एकाहत्तर एक्क्याऐंशी
सोळा
सोळाशे रुपये एक सोळाशे दोन
दो
तीन तीस
सोळा तीन पंचवीस
छब्बीस
पचास
छब्बीस पचास सोळाशे पन्नास रुपये सोळा सोळा साठ सोळा एकसष्ट
चाललाय आपल्या चालले
सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद
सत्तर एकाहत्तर सोळा ऐंशी एक्क्याऐंशी सोळा ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव
हा
पंच्याण्णव
पंच्याण्णव सात रुपये आठ रुपये
काय
पच्चीस
सतरा पंचवीस सतरा सव्वीस सतरा तीस सतरा एकतीस पचास सतरा एक्कावन्न बावन्न त्रेपन्न साठ सतरा एकसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सतराशे शहात्तर रुपये
शंभर शंभरचे गट्टे बांधा आणि त्याच्यात शंभर एक कोणाचे आहे ना ते फाटलेले ते रफ करून घ्या. काय बंडल आहे? शंभरचे बंडल पॅक करायचे आणि फाटलेले ते रफ करायचे. चांगले अलग अलग काय बंडल?
हा किती झाले?
पंधरा पंधरा पचास पंधरा
पचास
एकावन्न
एक्कावन्न नव्याण्णव
नव्याण्णव
सोळा सौ
सोळाशे सोळाशे रुपये दोन सोळा चाळीस सोळा एक्केचाळीस सोळा साठ सोळाशे साठ रुपये
एक
साठ रुपये तीन सोळाशे साठ रुपये झाले
गाडीचं परत व्हायचं काय अडचण नाही.
सोळाशे साठ रुपये इकडे तीन पाचशे रुपये पंधरा पचास.
पचास नव्याण्णव.